हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती. सगळ्यात अगोदर माझ्या सगळ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ आणि ओम साईराम. त्याचबरोबर आत्ता सध्या चालू आहे शारदीय नवरात्री. तर शारदीय नवरात्री उत्सवाच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेत असाल. तर मैत्रिणींनो, आजचा व्लॉग जो आहे तो मी दोन दिवसाचा मिळून तुमच्यासोबत शेअर करत आहे, ज्यामध्ये मी किराणा शॉपिंग केलेली आहे. नवरात्री उत्सवाच्या निमित्ताने आपल्याला घरामध्ये खूप सारं सामान पाहिजे असतं, पूजेचं सामान पाहिजे असतं आणि महिन्याची माझी ग्रोसरी आणायची राहिलेली होती, ती आणण्यासाठी मी आलेली आहे. त्याचबरोबर नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी आपल्या नवीन घराचा जी चौकट असते ना, त्याची आज आपण पूजा करणार आहोत. तर ती पूजा मी करणार आहे, ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि घटस्थापना मी कशी करते तेही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ जो आहे तो एंडपर्यंत बघा. व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, कारण की अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन असते घेऊन येत असते तुमच्यासाठी आपल्या या चॅनलवरती. तर आज मी जी किराणा शॉपिंग करणार आहे ना, तीही एक एक करून काय काय केलेलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मैत्रिणींनो, तुम्ही पुढे ब्लॉग एन्जॉय करा, तोपर्यंत मी माझी शॉपिंग करून घेते. तर जसं की तुम्ही अगोदरच्या क्लिपमध्ये बघितलं, मी डीमार्टमध्ये गेलेले होते आणि किराणा शॉपिंग केलेली आहे. आता जसं की आपले सगळे सणासुदीचे दिवस सुरू झालेले आहे आणि ह्या दिवसामध्ये आपल्याला खूप सारे म्हणजे तुपाचे दिवे लागतात, अगरबत्ती, त्यानंतर कापूर वगैरे, जे पूजेला आपल्याला साहित्य लागतं, तूप वगैरे, ते मी खास करून त्या गोष्टी आणण्यासाठी गेलेले होते. आणि जे काही ग्रोसरी माझं किराणा सामान संपलेलं होतं ते मी थोडं काही आणलेलं आहे. तर इथे मी एक एक करून सगळं दाखवणार आहेच, पण हे सगळं सामान मी आणलेलं आहे. त्याचबरोबर आपलं घराचं काम चालू आहे. तर घराचं काम चालू असतानाच मी एक माझ्या डोक्यात आयडिया बनवून ठेवलेली की मला कुठं काय ठेवायचं आहे, कुठं काय करायचं आहे, तर मला काय काय गोष्टी पुढे लागणार आहे त्या हिशोबाने मी काही वस्तूंची सुद्धा खरेदी केलेली आहे, त्याही मी तुम्हाला एक एक करून दाखवणार आहे. फ्रंट कॅमेरेने मी तुम्हाला आता मी काय काय वस्तू आणलेल्या आहे ते दाखवते, म्हणजे त्या सगळ्या वस्तू व्यवस्थितही दाखवल्या जात्या आणि असं तुम्हाला कळतं एक डिटेलमध्ये की ही वस्तू अशी आहे आणि आपण आपल्या स्वतःसाठी सुद्धा ही अशी वस्तू परचेस करू शकतो की नाही. त्याकरता मी मी समोर असं दाखवून असं ती व्हिडिओ व्हिडिओमध्ये असं मी दाखवायचं आणि ती वस्तू दाखवायची, ह्याच्याने एवढा अंदाज येत नाही. फ्रंट कॅमेऱ्याने आपल्याला व्यवस्थित कळतं आणि वस्तूही दिसते की कशी आहे काय आहे, तर एक आपल्याला आयडिया येते की ही वस्तू कशी आहे काय आहे. त्यामुळे मग मी फ्रंट कॅमेऱ्याने आज सगळा जो किराणा माल आणलेला आहे, मी किराणा सामान आणलेलं आहे ते दाखवणार आहे. आणि उशिरा गेले होते आज, जसं की बुधवार आहे, उद्या गुरुवार आहे, उद्या घटस्थापना आहे, तर मी आजच गेले होते. तर अगदी सगळं संध्याकाळचं सगळं काम आवरून गेलेले होते मी, म्हणजे जेवणं खावणं वगैरे सगळं आवरून गेले होते. मुलांचे जेवणं स्वयंपाक वगैरे करून जेवणं आवरून घर वगैरे सगळं क्लीन करून आणि सहा वाजता मी बाहेर पडले होते. पण आम्ही बाहेर पडलो तिकडेच ह्यांचे मित्र यांना भेटले, तर ते दोघंही जोडीने आलेले होते आणि आम्ही दोघंही होतो. तर त्यांनी खूप आग्रह केला, त्यामुळे मग आम्ही तिकडे जेवायला सुद्धा गेलो होतो. त्यामुळे मग मला उशीर झाला, तर मग त्यामुळे मला हा किराणा दाखवायला किंवा काय शॉपिंग मी केलेली आहे ते दाखवायला उशीर झालेला आहे. तर म्हटलं चला आज थोडंसं किराणा शॉपिंग वगैरे काय केलेली आहे नवरात्रीची ती दाखवावी आणि उद्या नवरात्रीची घटस्थापना मी कशी करते. त्यानंतर मला आता जे लोकल मार्केटमधनं आपल्याला सामान आणायचं असतं, जसं की नागलीचे पानं, फुलं, ती छोटी मातीची मटकी असते ती आणायची, घट म्हणतात त्याला, ती आणणं. पुन्हा अजून घटाला काय काय सामान लागणार आहे, पूजेचं सामान ते आणणं, ते सगळं मी उद्या करणार आहे. तर म्हटलं चला ते सुद्धा उद्या त्या ते काही तुमच्यासोबत शेअर करेल काही आजचा हा असा व्लॉग. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की मी नऊ दिवस देतो अखंड दिवा लावत असते. तर ह्या दिवशी ह्या वर्षीपासून मी एक सवय के म्हणजे असं करणार आहे की जो तुपाचा दिवा लावायचा आहे मला, जो आपण अखंड दिवा लावतो ना तो तुपाचा लावणार आहे मी, साजूक तुपाचा. तर त्याकरता हे तूप आणलेलं आहे आणि हे जे आहे ते सोनाईचं तूप आहे. छान ब्रँड वाटलं मला आणि खूप व्यवस्थित असं गाईचं तूप अस आहे हे. तर मी त्याकरता मग हे तूप आणलेलं आहे, एक लिटर दोन लिटर तूप आणलेले आहे. एक लिटर देते घरच्यासाठी आणि एक लिटर देते दिव्यात आपल्याला अखंड दिवा लावण्यासाठी. आणि त्यानंतर नवरात्रीमध्ये आपल्याला नवरात्रीचे नऊ जे ते नैवेद्य आपल्याला द्यायचे असतात, तर त्या हिशोबाने ही काही किराणा सामानाची शॉपिंग केलेली. तर चला एक एक करून तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते मी काय काय आणलेलं आहे ते. मैत्रिणी, इथे मी हे गव्हाचं पीठ आणलेले आहे. तर मी डी मार्टमधनं ना मागील एक दोन महिन्यापासून ना जे चक्की फ्रेश आटा असतं ना ते आणण्यापेक्षा डी मार्टमधनंच जे ते दळलेलं पीठसुद्धा मिळतं, तर ते आणले आणत राहते. आणि त्याच्या खूप छान अशा नॉर्मल आपण जसं ज्या पिठाच्या पोळ्या करतो ना जसं त्याच पिठासारख्या ह्या हे पीठाच्या पिठाच्या ज्या इथे पोळ्या होत्या, त्यामुळे मग मी हे पीठ जे ते आणते आहे मागच्या दोन महिन्यापासून. आणि हे आपल्याला चौतीस चौतीस रुपये किलोनी पडतं. तर हे जवळजवळ मी सहा किलो हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन किलो शेंगदाणे घेतलेले आहे, त्यानंतर दोन किलो साखर घेतलेली आहे, दोन किलो साबुदाणा घेतलेला आहे, एक किलो भगर घेतलेली आहे, ती साईडला ठेवलेली. त्यानंतर मी जसं की तुम्हाला सांगितलं आपल्याला घराचं काम चालू आहे आपलं, तर घरात थोडंसं वेगळं असं वेगळं पण आणण्यासाठी ना मी ह्या दोन बास्केट घेतलेले आहे. तर हे मी टोपलं म्हणून सुद्धा यूज करू शकते किंवा मग फ्रूट बा बास्केट म्हणून सुद्धा यूज करणार आहे. दोन्हीतून कुठल्याही एक गोष्टीसाठी यूज करणार आहे. तर डायनिंग टेबलवर ठेवण्यासाठी ही फ्रूट बास्केट एक ही एक घेतलेली आहे आणि अजून ही एक घेतलेली आहे. तर अशा ह्या दोन फ्रूट बास्केट घेतलेल्या आहे आणि ह्या मला शंभर शंभर रुपयाला पडलेल्या आहे. त्यानंतर पाण्याची बाटली घेतलेली आहे. मी आता काय करणार आहे ना, सगळ्यांच्या आवडीच्या त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांना एक एक लिटरच्या पाण्याच्या बाटल्या जे ते घेऊन देणार आहे. आणि सगळ्यांनी ना त्या पाण्याच्या बॉटलनी जे ते व्यवस्थित पाणी प्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून दिवसभरात आपल्याकडून ना बरोबर दोन ते तीन लिटर, मोठ्या माणसांना चार ते पाच लिटर पाणी पिलं जातं आणि छोट्या मुलांना दोन ते तीन लिटर पाणी पिलं जातं. तर ह्या हिशोबाने आता मी सगळ्यांना जे ते बॉटलची सवय लावणार आहे. तर सुरुवात जे ती माझ्यापासून केली. तर ही छान अशी बॉटल घेतलेली आहे, खूप छान अशी क्वालिटीची, पी पी ए फ्री आहे आणि ही दोनशे रुपयाची ही पाणी बॉटल आहे. तर ही बॉटल घेतलेली आहे. त्यानंतर डायनिंग टेबलवरच ठेवण्यासाठी मी हा स्टीलचा जग घेतलेला आहे. तर हाही खूप छान आहे आणि यूज करायला आपल्याला खूप व्यवस्थित हँडी होईल आणि रफ अँड टफ यूज करता येईल. स्टेनलेस स्टीलचा आहे, याच्यावर सुद्धा सगळे इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहे, त्याप्रमाणे हा जग आहे. याच्यात आपण कुठलीही गरम वस्तू नाही ठेवू शकत, म्हणजे ठेवू शकतो पण ती गरम गरमच राहणार नाही अशी नाही आहे. हा पाण्याचा जग आहे, त्यामुळे मग आपण यात चहा वगैरे असं काही ठेवू शकत नाही. पण हा हेही जो जग आहे ना हाही फ्रूट ग्रेड सेफ आहे. त्यानंतर फ्रूट ग्रेड फ्री आहे, त्यानंतर पी पी ए फ्री आहे, लाईट वेट आहे, अँटीस्लिट आहे, डिशवॉशर सेफ आहे. त्याच पद्धतीने ही बॉटल ही त्याच क्वालिटीची आहे. तर हे दोन घेतलेले आहे. तर हा ही पाणी पिण्याची बॉटल आहे आणि हा जग जे तुम्ही डायनिंग टेबलवर ठेवण्यासाठी झाले ठेवलेला आहे. त्यानंतर हे बाऊल घेतलेले आहे मी. हे प्लास्टिकचे नाही, हे वेगळंच असं एक हे असतं. तर हे मी मुलांना सूप वगैरे किंवा रामेन मॅगी वगैरे खातात त्याकरता हे चार बाऊल आणलेले आहे. त्यानंतर सर्विंग प्लेट आणलेली, प्लेटर आहे हे, तर हे मला शंभर रुपयाला पडलेले. हे एक आणलं. त्यानंतर हेही एक सर्विंग प्लेट आहे, ही आणलेली आहे, ही चाळीस रुपयाला पडलेली आहे. आणि हा एक कप आणलेला, दोन कप आणलेले आहे तसे हे. तर हे मला पावणे दोनशे रुपयाला एक कप असा हा पडलेला आहे. तर छान क्वालिटी वाटली मला कपांची, त्यामुळे मी हे कप घेतलेले आहे. आणि माझं ना मग केक सॉरी मग कपचं कलेक्शन खूप छान आहे माझंवालं. तर मला जे ते मग घ्यायला खूप आवडतं आणि माझ्याकडं खूप छान असं कलेक्शन आहे. तर त्या कलेक्शन मध्ये माझ्या मग के मग कपच्या कलेक्शनमध्ये ह्याही दोन कपांची ॲड झालेली आहे. आता हेही दोन कप. त्यानंतर पोळीच्या डब्यात ठेवण्यासाठी किंवा मग थालीपीठ वगैरे करण्यासाठी मला हे रुमाल लागत असतात. तर हे सात नवीन रुमाल आणून घेतलेले मी. तर हे दीडशे रुपयाचे रुमाल आहे. त्यानंतर पोळ्यांच्या डब्यामध्येच ठेवण्यासाठी हे सहा रुमाल घेतलेले आहे ह्या टोपल्यामध्ये ठेवण्यासाठी. तर हे रुमाल घेतलेले आहे. त्यानंतर हे चीजच्या शेजवान चटण्या घेतलेल्या आहे, हिरवी चटणी, लाल चटणी, त्यानंतर शेजवान चटणी. त्यानंतर हे केसांमध्ये आपल्याला ओले केस असताना बांधण्यासाठीचा हा टॉवल आहे, तर हाही मला शंभर रुपयाला पडलेला आहे. त्यानंतर पियर्सची लिक्विड सोप घेतलेली आहे, त्याबरोबर लुफा फ्री मिळालेला आहे. त्यानंतर हिमालयाचा चाकोलचा हा फेसवॉश घेतलेला आहे. त्यानंतर मी हे लॉरियलचे हेअर कलर वापरते, खूप छान असा रिझल्ट आहे यांचा, तर मी हेच कलर वापरते. तर यामध्ये मी जे नॉर्मल शेड असते तीन नंबरची नॅचरल शेड ती यूज करते. हे बघा तीन नंबर. तर हे लॉरियलच्या कलर मी यूज करत असते. त्यानंतर रबर बँड आणलेली आहे आणि हे पस्तीस रुपयाला हे बारा आहे जवळजवळ, तर हे छान असे होते त्यामुळे हे घेतले. त्यानंतर हे भीमसेनी कापूर आणलेला आहे, आता नवरात्रीमध्ये आपल्याला लागणारच आहे. त्यानंतर ह्या तुपाच्या वाती आणलेल्या आहे, याचे हे चार पॅकेट आणलेले आहे मी. त्यानंतर हा नवरत्न धूप आणलेला आहे, याचा धूरही जास्त होत नाही आणि धूप देवाजवळ जाळायला लागतो, त्यामुळे मी हे चार घेतलेले आहे. हे ऑफरवर होते, नऊ रुपयाला एक हा पडलेला आहे. असा हा आपल्याला पंधरा रुपयाला का बारा रुपयाला असा असतो, हा बारा रुपयाला असतो वाटतं. तर ऑफरमध्ये त्यांनी नऊ रुपयाला दिलेला आहे. त्यानंतर ही चहा गाळायची चाळणी आणलेली आहे. त्यानंतर हा टिश्यू पेपर आणलेला आहे. त्यानंतर तूप, साजूक तूप आणलेले आहे, गाईचं तूप, हे दोन किलो आणलेलं आहे. त्यानंतर हा गूळ आणलेला आहे, तर हा दोन किलो गूळ आणलेला आहे. चीजची शेजवान चटणी, त्यानंतर किसानचं टॅमॅटो केचप आणि त्यानंतर हे मिठा मीठ आणलेले आहे. नवरात्रीमध्ये ना आपल्याला साधं मीठ जे ते खायचंच नसतं, त्यामुळे मग मी हे रॉक सॉल्ट आणलेले, दोन पॅकेट आहे हे, एक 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 किलोचे हे दोन पॅक आहे. तर हे सगळं सामान मी आज किराणा सामान आणलेलं आहे. आणि बाकीचं जे ते सामान जे घरात होतं ना ते ज्या आणलेलं नाही आहे, जे संपलेलं होतं आत्ता लगेच तेवढं सामान आणलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी सगळे किराणा सामान आणलेलं आहे. आणि तिकडे तुम्हाला ती पिशवी दिसत असेल ना, तर ती पर्समध्ये ठेवायची पर्स पिशवी आहे माझी, ती अगदी घडी करून एवढीशीच त्याची घडी होती त्या पिशवीची. तर ह्या अशा पिशव्या जे आहे ते मी माझ्या पर्समध्ये ठेवत असते. छोटे टी जे टॅबलेट टिश्यू पेपर असतात ना ते, आणि ह्या अशा पिशव्या म्हणजे ते आपल्याला वेळेवर खूप कामी येतात. तर ती पिशवी त्याच्यामुळे ह्या त्या पिशवीमध्ये बरंचसं सामान आणलेलं होतं ना, तर त्यामुळे ती तिथे ओपन करून पडलेली आहे. तर चला आता आपण डायरेक्टली उद्या सकाळी भेटूया घटस्थापनेच्या वेळेला. नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आहे दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून मी माझे सगळे जे कामं आहे रोजचे आपले ते कामं आवरून घेतली. आणि काही एक्स्ट्राचे कामंही होते, जसं की आता सणासुदीचे दिवस आहे तर खूप सारे आपल्याला क्लिनिंगचे कामं करायला लागतात, आपलं घर नीटनेटकं ठेवण्याचे कामं करायला लागतात, ते करून घेतलं. त्यानंतर इथे आपलं नवीन घराचं काम चालू आहे तर तिथेही थोडीशी स्वच्छता करून घेतली, कारण की ते लोकं काम करत असताना खूप राहाडा करून ठेवतात आणि सगळीकडं सिमेंट वगैरे असतं, माती, चिखल, त्यानंतर विटा वगैरे इकडे तिकडे पडलेले असतात. ते सगळं आम्ही सकाळी सकाळी जे ते पाणी मारत असताना ना आवरून घेतलं. आणि ते आता चौकट जी ते त्या दादांनी बसवलेली आहे आणि चौकट बसवल्यानंतर आम्ही ते पूजा करून घेत आहोत. तर ही जी चौकट बसवली ना ते दादा ते ते त्यांना ऐकायलाही येत नाही आणि बोलताही येत नाही, तर थोडंसं त्यांना तो प्रॉब्लेम आहे. तर त्यांनी तो ती चौकट बसवून दिली आणि ती चौकट बसवून देत असतात असताना ना त्यांनी आम्हाला खुणून सांगितलं की आज खूप चांगला दिवस आहे, आजच्या दिवशी मी तुमची चौकट बसवत आहे आणि मी सगळ्यांना खूप लकी आहे आणि आज मी तुमची घराची चौकट बसवत आहे, तर मला चौकट बसवायचे अकराशे रुपये द्या, असं ते आमच्यासोबत बोलत होते, म्हणजे टिंगल करत होते आमची, मजाक करत होते. तर तेच आमचं सगळं चालू होतं. ते करता करता इथे आम्ही सगळं आवरलंही आणि चौकट बसून झाली. त्यानंतर पूजा केली. तर सगळ्यात अगोदर मी पूजा केली आणि त्यानंतर आईंनी पूजा केली. मी आईंनाच म्हटलं होतं की तुम्ही पूजा करा, पण आई बोलले की तू आपल्या घरची लक्ष्मी आहे तर तू अगोदर कर, मग मी करते. तर अगोदर मी चौकटीची पूजा करून घेतली, व्यवस्थित अशी चौकट धुवून घेतली स्वच्छ पाण्याने आणि त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा वाहून शुभ लाभ ही चिन्हही काढलं, स्वस्तिक काढलं पुढच्या साईडने चौकटीवर आणि मी पूजा केली, हार बांधला चौकटीला आणि त्यानंतर इथे आईंनीही पूजा करून घेतली आणि त्यानंतर तनिष्काने केली, त्यानंतर अनुष्काने केली आणि या पद्धतीने आम्ही आजच्या दिवशी म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी जे ते नवीन घराच्या चौकटीची पूजा केली. तर जवळजवळ पंधरा दिवसापासून आपलं घराचं काम बंद होतं, कारण की पितृपक्ष चालू होता आणि पितृपक्ष लागण्याच्या म्हणजे लागण्याच्या दिवशीच ना आपलं हे बाकीचं काम झालेलं होतं, फक्त चौकट लावायची राहिली होती. तर पितृपक्षामध्ये आम्हाला गुरुजींनी नाही सांगितलेलं होतं चौकट बसवायला, त्यामुळे आम्ही जे ते घराची चौकट बसवली नव्हती. तर ते काम जे ते आपलं पंधरा दिवस लांबलं होतं, तर उशीर झाला. त्यामुळे आता काय दिवाळीमध्ये सुद्धा आपलं काम चालू असणार आहे, आपलं किचन काही मूव्ह होणार नाही आहे. पण त्यानंतर लेट म्हणजे एक दोन तीन महिने अजून लागणार आहे. तर किचन आपलं मूव्ह झाल्यानंतर सगळं व्यवस्थित किचनचं काम करून घेतल्या घेतल्यानंतर मी एम्प्टी किचनची टूरसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यानंतर किचनमध्ये मी पॅन्ट्री कुठे बनवली, वास्तुशास्त्रानुसार घरात कुठे कुठे काय काय बदल करून घेतले आणि वास्तुशास्त्रानुसार नुसारच घरामध्ये पॅन्ट्री कुठे असली पाहिजे तेही मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर आपले व्हिडिओ नक्की एंडपर्यंत बघत चला आणि आपलं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून घ्या. तर इथे पूजा करून घेतली सगळ्यांनी आणि त्यानंतर आम्ही त्या दादांना जे ते चौकट बसवण्याचे पैसे दिले. तर तसं तर आपण पैसे द्यायचे नसता, पण तरीसुद्धा आम्ही त्या दादांना दिले, कारण की कसं ना त्यांना थोडंसं व्यंगही होतं, ऐकायला येत नव्हतं आणि बोलता येत नव्हतं. तर त्यामुळे मग मिस्टरांनी त्यांना पाचशे एक रुपये द्यायला लावले. आणि त्यानंतर आपल्या बेला राणीने इथे प्रसाद खायचं चालू होतं, तिचं खोबऱ्याचा प्रसाद ते तुम्हाला दाखवलं. आणि आता बघा इथे मी खूप वेळानंतर तुम्हाला भेटत आहे आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे ते आमच्या आई आहे. तर आईंच्या आई सांगता त्या पद्धतीने मी घटस्थापना जे ते करत असते. आपल्या घरातले जे पिढ्यानपिढ्या जे नियम चालत आलेले आहे ते मी अजिबात मोडण्याचा प्रयत्न करत नाही. ते जसे आहे तसेच मी त्या पिढीनपिढी चालत आलेले जे नियम आहे ना ते पाळत असते आणि त्या व्यतिरिक्त आपल्याला केंद्रामधनं जे सांगितलं जातं तेही करत असते. तर मला आता एवढं काही अजून माहिती नाही आहे, तर मी बऱ्यापैकी आईंच्या सल्ल्याने घेत असते. तर त्यांना इथे बोलवलं होतं, तर त्या मला इथे सगळं सांगत होत्या, त्या पद्धतीने मी करत होते. तर घटस्थापना तर मीच करणार आहे, पण ही जी घट आपल्याला मांडायचा असतो ना त्यासाठी जी माती लागते ना ती मला आई तयार करून देत आहे. आणि त्यानंतर मी घटस्थापना करत आहे. तर आम्ही सहा वाजेच्या आत जे ते घटस्थापना करून घेतलेली होती. आणि आजच्या दिवशी ना बघा गुरुवारच्या दिवशी ना आमच्या इथे बाजार असतो आणि बाजारच्या दिवशी ना जे वर्कर्स असतात ना ते कामाला येत नाही, तर तरीसुद्धा त्या दादांना आम्ही बोलवलं होतं. तर तेही एक कारण होतं की त्यांना आम्ही म्हणजे एक्स्ट्राचे पैसेसुद्धा दिले आणि ते त्यामुळे आलेलेसुद्धा होते. म्हणजे आम्ही त्यांना पैसे कबूलच केलेले होते की तुम्ही या, तुम्हाला असं फुकट तुमचं काम करून नाही घेणार, तुम्हाला पैसे देऊया. तर त्या हिशोबाने ते आलेले होते. तर ते आले, त्यात आमचे दोन तीन तास गेले. त्यानंतर म्हणजे चौकट बसवण्यात, ती चौकटीची पूजा करण्यात, आणि त्यानंतर बाजार होता तर बाजार करून आणला. सणाचा बाजार होता तर सगळा बाजार केला आणि काय काय सामान मला पाहिजे होतं ना ते मी आणून घेतलं. आणि त्यानंतर मग सहा वाजेपर्यंत आम्ही ते घट बसवलेलं आहे. तर आईंनी मला तयारी करून दिली, त्या पद्धतीने आम्ही मातीमध्ये जे ते सप्तधान्य मिसळवलं आणि एक्स्ट्राचे गहू जे ते घरातले आपले गहू असताना ते मिसळवले. छान अशी ती माती बनवून घेतली आणि त्या वावरी म्हणतात त्याला. त्यानंतर ती ताटामध्ये ठेवून घेतली आणि त्यात आपल्याला जे आपण मातीचं भांडं आणलेलं असतं ना तांब्या कलश, त्या पाण्यामध्ये तो धुवून घ्यायचा अगोदर आपल्याला आणि त्याला कलावा बांधून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये पा पाणी घालून घ्यायचे आणि ते घटात आपल्याला व्यवस्थित कलश जो येतो जिथे आपण घट ठेवणार आहे ना तिथे ठेवून मांडून घ्यायचं आहे. त्यामध्ये पाणी घालायचे आणि पाच पानं ठेवून घ्यायचे. त्यानंतर पुन्हा पाच पानं ठेवायचे. त्यावर आपल्याला खारीक, खोबरं आणि गणपती म्हणून सुपारीची सुपारी मांडायची. त्यानंतर आपले जे चांदीचे देव असताना टाक असताना ते मांडून घ्यायचे पानावरती. आणि त्यानंतर आपण जो कलश मांडलेला होता ना त्या कलशामध्ये एक रुपयाचं नाणं घालायचे, सुपारी घालायची आणि हळदी कुंकू अक्षता वाहून फूल घालायचे. आणि घटाला आपल्याला अशा पद्धतीने खालून वर अशा पाच कुंकवाच्या आणि पाच हळदीच्या रेषा ओढून घ्यायच्या, त्या मी ओढून घेते. आणि या पद्धतीने आपल्याला हे सगळं करून घ्यायचे. आणि त्यानंतर अखंड ज्योत लावायची आहे. तर तीही मी कशी लावते आई सांगते त्या पद्धतीने. मी माझी पद्धत कुठेही इथे करत नाही, कारण की आपल्या पिढ्यानपिढ्या जे चाललेलं असतं तेच आपल्याला इथे करायचं असतं. तर आईंनी सांगितलं त्या पद्धतीनेच मी सगळी पूजा करून घेतली. आणि एक साईड जे येते दुसरीकडे देवघरात जो आपण दिवा लावलेला असतो ना तो चालूच होता, त्यामुळे मी दिवा दुसरा लावण्याची काही घाई केली नाही. त्यानंतर आपण जे देव मांडलेले होते ना पानावरती घटी बसवलेले बघा आपण आता देव, तर त्या देवांवरती हळदी कुंकू अक्षदा वाहून फुलं वाहून घ्यायचे. गणपतीवर सुद्धा आपल्याला अक्षदा वाहून घ्यायचे, फुलं वाहून घ्यायचे. आणि त्यानंतर आता मी ताट घेतलेले एक, त्या ताटामध्ये स्वस्तिक काढून घेतले कुंकवाने आणि त्यातच अष्टदल कमल काढून घेतलेलं आहे तांदळाने आणि ते ताट आपल्याला ठेवून घ्यायचे. त्यानंतर ह्या दिव्यामध्ये मी अष्ट म्हणजे हे दिवा लावणार आहे अखंड ज्योत ला लावण्यासाठी. तर हा दिवा रेडी करून घेतलेला आहे. सव्वा हात या यामध्ये मी डबल पिळायची वात घालून घेतलेली आहे आणि ती वात जी ती मी रात्रभर तुपामध्ये भिजत घातलेली होती आणि मग ती या दिव्यामध्ये छान अशी ओवून घेतली. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तर ह्या वर्षी मी ना ह्या वर्षीपासून जवळ म्हणजे ही सुरुवात करणार आहे की जी जी अखंड ज्योत लावायची ना आपल्याला ती साजूक तुपात लावायची, म्हणजे साजूक तूप जाळायचे. तर त्याकरता मी जे ते साजूक तूप जे ते एक्स्ट्रा आणलेलं होतं. आणि त्याचं सायंटिफिक कारणसुद्धा आहे की बघा आपण आता नऊ दिवस जे ते आपल्या घरामध्ये हे अखंड ज्योत लावणार आहोत, तर आपण ज्या वेळेला तेलाची ही ज्योत लावतो ना, म्हणजे तेलाच्या दिव तेलाचा दिवा लावतो ना, तर ती तो दिवा जळत असताना ना आपल्या घरामध्ये पूर्ण वातावरणात ना तेलकट असं वातावरण झालेलं असतं. आणि ते तेल जे असतं ना, आपण कुठलं तेल वापरले त्यावर डिपेंड करतं. तर आपण बऱ्यापैकी काय करतो की सोयाबीनचं तेल वापरतो, तर त्या तेलाने ना आपल्याला खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. तर तुम्ही गुगलवर जाऊन सर्च करू शकता की काय काय प्रॉब्लेम येतात, ते मी ते सांगणार नाही व्हिडिओमध्ये. तेच जर आपण हा साजूक तुपाचा दिवा लावला ना तर तो आपल्या हेल्थसाठी चांगला असतो, आपल्या डोळ्यांसाठी चांगला असतो, खूप सारे याचे फायदे असतात. त्यामुळे मी म्हटलं चला थोडासा खर्च जास्त येतो पण आपण आपल्या हेल्थसंग खिलवाड करू शकत नाही, त्यामुळे मग मी हा साजूक तुपाचा दिवा लावण्याची प्रथा जी ती आता चालू केलेली आहे. तर त्यामुळे मी हा दिवा लावलेला आहे. त्यानंतर आपली सगळी पूजा करून घेतली आणि आजचा आपल्याला देवीला जे ते नैवेद्य दाखवायचा होता ना, तो नैवेद्य देवीला जो नैवेद्य दाखवायचा होता ना तो नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. आणि आज साजूक गाईच्या साजूक तुपाचा नैवेद्य होता, तो नैवेद्य दाखवला. त्यामध्ये तुळशीपत्र घालून घेतले आणि मस्त अशी सगळी पूजा करून घेतली, धूपदीप जाळला, त्यानंतर आरती केली आणि मस्त अशी सगळी साग्रसंगीत पूजा करून घेतली. आणि त्यानंतर आमच्या इथे आमच्या वावरामध्ये आमच्या जी जमीन आहे ना तिथे आमच्या क्षेत्रामध्ये जे ते वरुंडाईचं मंदिर आहे ना तिथे मी आरतीसाठी सुद्धा गेलेली होते.